ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सीताबाई पटवर्धन हायस्कूलचा दहावीचा निकाल 98.72 टक्के. कुरुंदवाड येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सीताबाई पटवर्धन हायस्कूलच्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल 98.72% लागला आहे.
या परीक्षेत कुमारी मधुरा मुकुंद नरके व प्रथमेश लक्ष्मण यमगर या दोघांनी 97.20% गुण मिळवून प्रथम क्रमांक संपादन केला. वरुणराज राजेंद्र फडके याने 95.80% गुण मिळवत द्वितीय क्रमांक मिळवला. कुमारी चिन्मयी विनायक गेंडे पुजारी हिने 95.60% गुण मिळवत तृतीय क्रमांक पटकावला. केतकी सचिन परीट हिने 94.80% गुण मिळवत चतुर्थ, तर वेदिका रुपेश पाटुकले हिने 93.60% गुण मिळवत पाचवा क्रमांक पटकावला. प्रशालेतील 61 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य मिळवले, तर 58 विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. या सर्व विद्यार्थ्यांना प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ विनय जाधव, पर्यवेक्षक SB Nikalje यांचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.